मालोम केरळच्या Kasargod जिल्ह्यातलं एक गाव वजा शहर. मालोम शब्दाचा अर्थ होतो the world of hills. कर्नाटकच्या कुर्गला लागून केरळमध्ये मालोम आहे. दोन्ही ठिकाणांमध्ये फरक फक्त भाषेचा आणि नकाशाचा, नाहीतर मालोम म्हणजे केरळचं कुर्ग. चौबाजूंनी जंगल, कायम धुक्यात हरवलेलं शहर आणि निवांतपणा. सेम कुर्गची वाईब. शहरात फारशी वर्दळ नाही, लोक निवांत, आलं हळद मिरी यांची शेती, सायकलच्या रपेटी आणि टपरी वजा बार बघून एक खंबा एक मासा एवढ्याच ऐवजावर दुपार काढण्याची सोय. अशी स्कीम इथं अगदी परफेक्ट बसते. आता आपल्याला अशा गावात आठवडाभर राहायची संधी मिळाली तर आपण त्या गावात टपरीवाजा बारवाल्याकडं मेस लावत असतोय. पाऊल हवेत पडतंय असं जाणवायला लागल्यावर डोंगर गाठत असतोय, कारण इथं शांतता आहे, प्रचंड शांतता. याच शांत निवांत मालोममध्ये तीन मित्र राहतात. हे तिघं एकत्र शाळा शिकले, नंतर वाटा वेगळ्या झाल्या, ज्या जुळायच्या गावातून फिरताना. तिघांचं नाव बावन्न वर्षांपूर्वी शाळेच्या हजेरीपटावर एकत्र आलं होतं. त्यानंतर आता तिघांचं नाव पुन्हा एकत्र आलंय, आधी एफ आय आरच्या कागदावर आणि नंतर बातम्यांच्या पानावर. कारण या तिघांची गोष्ट मैत्रीची नाहीये, ती आहे बदल्याची, दोन दातांची आणि बावन्न वर्ष जुन्या रागाची. नमस्कार, मी चिन्मय, तुम्ही पाहताय बोलभिडू. या तीन मित्रांच्या वाटा शाळेनंतर वेगळ्या झाल्या, पण एकाच गावात राहायला असल्यानं हे हमखास समोरासमोर यायचे. पण समोरासमोर आल्यावर चित्र बघण्यासारखं नसायचं. आता तुम्हाला तुमचा चौथीतला मित्र भेटला तर विषय वाढलेल्या पोटापासून कमी झालेल्या केसांपर्यंत येतोय. काय कुठं जागा निघाली, वॅकन्सी वगैरे असती तर सांग, इथे येऊन थांबतोय आणि ती सध्या काय करते हा प्रश्न विचारून एकदा तरी बसू या उत्तरावर संपतोय. पण हे झालं आपलं सामान्य माणसांचं. मालोमचे तीन डॉन असामान्य कॅटेगरीमध्ये येतात. मालोथू बाळकृष्णन, मॅथ्यू वलियाप्लक्कल आणि व्ही जे बाबू हे तीन मित्र. बाबू बासष्ट वर्षांचा तरी तर दोघंही वयाच्या साठीत, शाळेत सोबत, एका वर्गात, एका गावात. एवढंच नाही तर यांची शेतीसुद्धा जवळजवळ. पण समोरासमोर आले की विषय गंभीर व्हायचा. त्यातही बाळकृष्णन आणि विजय बाबू यांच्यातला राडा गंभीर होता. गावात सगळ्यांना वाटायचं हे चांगले मित्र असतील, पण समोरासमोर आले की दोघं एकमेकांना शिव्याच द्यायचे, अगदी अर्वाच्य शिव्या. पण विषय शिव्यांवरच थांबायचा आणि हीच सायकल रिपीट व्हायची. मग आला दोन जूनचा दिवस, वार सोमवार. मालोम नेहमीसारखं निवांतच होतं, पण जनरंगम हॉटेल समोरचा रस्ता नाही. त्या रस्त्यावर सुरू होती भांडणं. शाळेतल्या पोरांची भांडणं असतात तशी, म्हणजे धक्काबुक्की, एखादी फाईट देणं अशा टाईप्समध्ये. बरं, बघणारे सांगतात फाईटसुद्धा स्लो मोशनमध्ये सुरू असल्यासारखे वाटत होती, कारण मारामारी करणारे तिघंसुद्धा साठीच्या पलीकडेचे होते. हेच तीन खन्नू, बाळकृष्णन, मॅथ्यू आणि बाबू. पण भांडण बघता बघता जरा जास्तच तापलं, इतकं की विषय पोलिसांपर्यंत गेला. पोलिसांनी एफ आय आर लिहून घेतली आणि त्यातून नेमकं काय झालं हे समोर आलं. तर हे तिघं समोरासमोर आल्यानंतर भांडण सुरू झालं.
विजय बाबूला मॅथ्यू आणि बाळकृष्णन या दोघांनी मिळून मारायला सुरुवात केली. मारता मारता त्यांनी बाबूला जमिनीवर पाडलं. बाळकृष्णननं बाबूला जमिनीवर पकडून ठेवलं आणि मॅथ्यूनं बाबूच्या तोंडावर, अंगावर दगड मारला. यात बाबूला जखमा झाल्या, त्याचं तोंड फुटलं आणि महत्त्वाचं म्हणजे दात सुद्धा पडले. हे सगळं पोलिसांच्या एफ आय आरमध्ये नोंदवलं गेलं. मग पोलिसांनी तीन ज्येष्ठ नागरिकांमध्ये ही मारामारी कशावरून झाली याचा तपास करायला सुरुवात केली. वेल्लारीकुंडू पोलिसांच्या चौकशीत समोर आलं की हे सगळं घडलं बावन्न वर्ष जुन्या बदल्यामधून. या बदल्याची माहिती स्वतः बाळकृष्णन आणि बाबू यांनीच आपल्या जबाबात दिली. बाळकृष्णननं दिलेल्या जबाबानुसार हे तिघजण चौथीमध्ये असताना बाबू बाळकृष्णनला मारहाण करायचा, टॉर्चर करायचा. दोघांमध्ये सतत भांडणं सुद्धा व्हायची. याचा जरा डोक्यात होता म्हणून त्यांनी बाबूला मारहाण केली. तर बाबूने दिलेल्या जबाबात असं सांगितलं की चौथीमध्ये असताना माझी आणि बाळकृष्णनची किरकोळ भांडणं झाली होती. तेव्हा बाळकृष्णननं मला मारहाण केली, तेव्हा आमची बाचाबाची झाली होती. पण मला अंदाज नव्हता की तो ही गोष्ट इतकी वर्ष डोक्यात ठेवेल. जेव्हा मला मारहाण करण्यात आली तेव्हा मॅथ्यू आणि बाळकृष्णन दारूच्या नशेत होते असा आरोप सुद्धा बाबूनं केलाय. थोडक्यात भर दुपारी रस्त्यावर झालेली किरकोळ मारामारी म्हणजे बावन्न वर्षांपूर्वीच्या भांडणाचा बदला होता. ही बाळकृष्णनची बदले की आग होती. आता किरकोळ भांडणं झाली, दारू पिऊन भांडणं झाली, म्हातारी माणसं भांडली, ही स्टोरी आपल्याला वाटते कॉमेडी, पण मालोम गावातली बदले की आग कॉमेडी काय राहिली नाही. यात आले पोलीस, यात आली एफ आय आर आणि यात दाखल झाली कलम. पण तसा मॅटर किरकोळ मारामारीचा होता तर लगेच सेटल झालाही असता, पण यातही आला ट्विस्ट. या प्रकरणात पोलिसांनी मॅथ्यू आणि बाळकृष्णन या दोघांवर बी एन एसच्या कलम एकशे सव्वीस दोन गुन्ह्याचा कट रचणे, एकशे अठरा एक गुन्हा करण्यापूर्वी किंवा गुन्हा झाल्यानंतर गुन्हेगाराला मदत करणे, कलम तीन पाच सामायिक उद्देशानं कृत्य करणे या अंतर्गत गुन्हा दाखल केलाय. आता प्रकरण किरकोळ स्वरूपाचा असल्यानं यांचा गुन्हा जामीनपात्र ठरला असता, पण मॅथ्यूनं बाबूच्या चेहऱ्यावर दगडानं मारलं होतं. या सगळ्यात बाबूचे दोन दात तुटले आणि तो जखमी झाल्यानं हा अजामीनपात्र गुन्हा ठरू शकतो. वेल्लरीकुंडू पोलीस स्टेशनचे तपास अधिकारी टी के मुकुंदन यांनी माध्यमांना दिलेल्या माहितीनुसार जर हे दात मारहाणीवेळी पडले असतील तर हा अजामीनपात्र गुन्हा ठरतो, पण दात नक्की कशामुळे पडले याची तपासणी डॉक्टरकडून करून घेण्यात येईल. थोडक्यात काय तर किरकोळ वाटणारी मारामारी या मित्रांची अडचण वाढवू शकते. आता या दोस्तीत झालेल्या कुस्तीला आणखी एक अँगल आहे, दीड लाख रुपयांचा. वेल्लरीकुंडू पोलिसांनी माध्यमांना दिलेल्या माहितीनुसार जेव्हा हे प्रकरण वाढायला लागलं, गुन्हे दाखल झाले, कोर्ट कचेरीचा मुद्दा चर्चेत आला, तेव्हा पोलिसांनी ऐकलं की बाबूनं या दोघांना ऑफर दिली, दीड लाख रुपये द्या आणि आपण कोर्टाच्या बाहेर केस मिटवू. थोडक्यात दोन दातांची आणि बावन्न वर्ष जुन्या बदल्याची किंमत आता दीड लाखांवर आणि अजामीनपात्र गुन्ह्यांवर आली आहे. आणि अर्थात सगळ्या देशभरात चर्चेत सुद्धा, कारण किरकोळ भांडण माणसं काही दिवसात विसरतात, पण शाळेत झालेलं भांडण डोक्यात ठेवून टप्पेत घेऊन मारहाण करणं म्हणजे विषय साधा नाही. आता या मारहाणीला फक्त बदल्याचा अँगल होता की बाबूनं आरोप केले त्याप्रमाणे दारूची झिंग सुद्धा होती, हे पोलीस तपासात समोर येईल. पण या सगळ्यामुळे झालं काय तर चौथीमधल्या मित्राला भेटायचं टेन्शन आलं. आपण मस्करी मस्करीत त्याची टिंगल केली असणार, एका दुसरी फाईट दिली असणार. आता तो लय म्हणत असेल, भावा चांगले व्हिडिओ करतो, पण डोक्यात राग असला तर आपली लपड्याची रम्मी लागायची. बरं रिस्क नको म्हणून सॉरीचा मेसेज टाकला आणि त्यामुळे या गड्याला चौथीत काय झालं याची आठवण आली तरी रिस्क वाढणारच. त्यामुळं बाकी दुनिया फिरता येते पण शाळेच्या गेट टुगेदरला जायचं म्हणलं की टेन्शन येते. बाकी या तिघांचं चौथीत असताना नेमकं कशामुळे भांडण झालं होतं हा सुद्धा इंटरेस्टिंग विषय. समजा प्रेम प्रकरणातून झाला असलं तर जिच्यासाठी भांडले तिला ही बातमी बघून काय वाटलं असेल, ती तिच्या नातवांना काय स्टोऱ्या सांगत असेल, हा जरा जास्त इंटरेस्टिंग विषय. बाकी चौथीतल्या मित्राला भेटण्याआधी सॉरी म्हणा आणि दहावीतल्या मैत्रिणीला भेटायचं जायचं म्हणलं तर रजिता आणि चिन्मयाची स्टोरी आहेच.